हालसिद्धनाथ यात्रेची भक्तिमय सांगता, पालखी प्रदक्षिणेत भाविकांचा उत्साह उसळला. पाच दिवस धार्मिक जल्लोष, सिद्धार्थ डोणे महाराजांच्या भाकणुकीसाठी लाखो भाविकांची गर्दी, पोलिसांचा चोख बंदोबस्त. कुर्ली आप्पाचीवाडी येथे दरवर्षी पार पडणारी श्री हालसिद्धनाथ यात्रेची यंदाची पालखी प्रदक्षिणा मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडली. पाच दिवस चाललेल्या धार्मिक कार्यक्रमांचा आज भव्य पालखी प्रदक्षिणा, महाआरती आणि भंडारा उधळण सोहळ्याने सुंदर सांगता झाली. संपूर्ण परिसर हालसिद्धनाथ महाराज की जय आणि चांगभलं च्या जयघोषाने दुमदुमून गेला. पहिल्या दिवशी कर बांधण्याच्या विधीने यात्रेला प्रारंभ झाला. त्यानंतर दररोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. गावातील मंडप, रस्ते आणि मंदिर परिसर दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला होता. यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले ते सिद्धार्थ डोणे महाराज यांची भाकणूक. महाराजांच्या भाकणुकीचे वचन ऐकण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी उसळली होती. महाराजांनी दिलेल्या प्रेरणादायी उपदेशाने भाविकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. महाआरतीच्या वेळी संपूर्ण परिसर भक्तिगीतांनी गुंजला होता. महिला, पुरुष, लहान मुले सर्वांनी पालखी प्रदक्षिणेत उत्साहाने सहभाग घेतला. ढोल ताशांच्या निनादात, फुलांच्या उधळणीत आणि टाळ मृदुंगांच्या गजरात श्री हालसिद्धनाथांची पालखी गावाभोवती प्रदक्षिणा करत असताना भक्तांचे डोळे भक्तिभावाने ओथंबून गेले. भाविकांनी देवदर्शन घेतल्यानंतर प्रसादाचा लाभ घेतला. यात्रा कमिटीने सर्व भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची, वैद्यकीय मदतीची आणि विश्रांतीची योग्य व्यवस्था केली होती. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा समिती अध्यक्ष एजी माने, किसन पोटले, लक्ष्मण आबणे, बाबुराव खोत, शाहू जाधव, बाळासाहेब गारगोटे, लक्ष्मण पारे, संजय खोत आणि राजू माने यांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान, कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंडल पोलीस निरीक्षक बी एस तळवार यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणी ग्रामीण पोलीस निरीक्षक शिवराज नाईकवाडी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यात्रेच्या काळात वाहतूक व्यवस्थापन, गर्दी नियंत्रण आणि सुरक्षेची सर्व जबाबदारी पोलिसांनी कुशलतेने पार पाडली.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.